बडा वैभव अंधार पडलाय काहीच दिसत नाही अगे या वेळेला ना इकडे कुणी येत नाही मला तुझ्या बरोबर लय बोलायचं आहे मग आपल्या नाही यायला म्हणून इकडे बोलवलंय मला पण तुझ्याशी खूप बोलायचंय पण भारी डोकं चालवलंय हो ना करावं लागतं का प्रेमा तेवढं तू या वेळेला तरी लवकर नाही जाणार लवकर नाही पण दोन महिन्यांनी जाणार दोन महिन्यांनी थोडे थांबू शकत नाही का अजून कॉलेज चालू होईल अजून तू गावाला नसती ना करमत नाही मला माझी पण तर तिथं अवस्था आहे ना कधी कधी असं वाटते तर तू जिथे असेल ना तिथे यावा आणि तुला कच्छ मिळते मला यायचं ना मग ऐकलं पाय खूप दुखत बरं बसून बोलायचं बस इथे बोल बर मला सांग मी जर तुझ्या घरी मागणी घेऊन आलो तर तुझे, तुझे पप्पा मला देतील देती का हो देतील का नाही देणार खर मग येऊ का मागणी घेऊन आता नको ना रे आपलं शिक्षण पूर्ण झालं की कशाला शिक्षण पूर्ण करायची वाट बघायची याच वर्षी करून टाकू ना एवढी का घाई झाली तुला अगं राहत नाही तुझ्याशिवाय मग रोज फोन करायचा काय रे का चेहरा पाडतो लगेच बर ऐक तुला एक सांगू ऐक ना कोण आला असेल यार काय मला एक सोडून गेलं बोलणारच नाही सोबत